गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. काल परभणीच्या ग्रुपवर एक पोस्ट आली होती कॅल्शियमविषयी, कळीचा चुना वापरायचा, आणि तिथे एक व्हिडिओ पण होता. आणि त्या व्हिडिओविषयी काही शेतकऱ्यांनी असे विचारले की बाबा यामध्ये खरंच तथ्य आहे का, तज्ज्ञांनी मार्गदर्शन करावं. मी काय तज्ज्ञ नाही, पण अनुभवी आहे त्या गोष्टीचा. मी आज 4-5 वर्षे कळीचा चुना वापरत आहे. त्या पोस्टमध्ये त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी काय सांगितलं त्या माणसाने असं सांगितलं की चुना हा पाकिटमधला आणि जो रंगवतो तो आणून वापरायचा, ते करू नका. त्याने एक सांगितलं की त्याने एक पाकिट दाखवलं पांढरं, जे रंगकाम करतात, पेंट काम करतात, त्यांच्या दुकानात चुना असतो आणि तो चुना आणून वापरायचा, तो नाही वापरायचा. तर खडे असतात, खडे, असे फरशीचे खडे भाजलेले, चुन्याचे खडे, ते खडे आणायचे आणि ते घरी विरघळत टाकायचे. 5 मिनिटात विरघळतात, हलवायचं, सोडायचं आणि त्याची निवळी घ्यायची. तो रंगाऱ्याच्या दुकानातला किंवा पेंटच्या दुकानातला जी काय फक्की असते, चुन्याची फक्की, त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं केमिकल वापरून ते काहीतरी व्हाईट केलेलं असतं आणि ते आपल्या प्रकृतीला अपायकारक होऊ शकतं. त्याचा अनुभव नाही मला, पण ते वापरू नका, ते वेगळं आहे आणि हा चुना वेगळा आहे. चुनाच आहे पण त्याची काहीतरी प्रक्रिया आहेत, हे जी काहीतरी न केली प्रक्रिया. हा खाणीतून निघालं खनिज, जे खनिज खाणीतून निघालं आणि त्याला फक्त भाजलं आहे आणि भाजल्यामुळे तो चुना झाला आहे आणि तो पाण्यात टाकला की विरघळतो आहे आणि विरघळल्यानंतर त्याचं जी काही वरची निवळी आहे ती वापरायची आणि खालचे खडे, राळ, बारीक खनिजामधले जे खडे ते फेकून द्यायचे. ते 2 वेळा पाणी वापरायचं, एकदा पुन्हा पाणी टाकायचं, एकदा हलवायचं आणि ते वापरायचं. काय होतं आहे याच्यामध्ये मुक्त कॅल्शियम असते. आपण पान खाणाऱ्याचे दात कधी खराब होत नाहीत बघा. जो रेग्युलर थोडंसं चांगलं पान खातो त्या चुन्याला, पानाला चुना लावला जातो आणि त्याचे ते दात खराब होतात, दात घट्ट राहतात, कारण त्याच्यातून त्यांना कॅल्शियम मिळतं त्या चुन्यातून. अगदी शास्त्र आहे ते, शास्त्रोक्त आहे. तसं हे सुद्धा शास्त्रोक्त आहे. चुना गायींना वापरणं शास्त्रोक्त आहे. मग मी काय करतो, मी कधीच कॅल्शियमचे कॅन्ड गाईसाठी आणत नाही, विकत कधी काय आणत नाही. तर एक 5 किलो चुना आणतो, 20 लिटर पाण्यामध्ये ते खडे आणतो, खडे दगडं, आणि ते 20 लिटर पाण्यामध्ये टाकून देतो 5 किलो आणि ते हलवतो, त्याला निवळी येते. त्या निवळीतली 2 लिटर निवळी आमोनामध्ये टाकून देतो. सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर, म्हणजे एका गायला 1 कप, एक 101 मिलीचा आकार. तुम्ही सकाळ संध्याकाळ चुन्याची निवळी वापरू शकता. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, कॅल्शियमची कमतरता भरून निघते आणि स्वस्तात निघते. करून बघा, 8 दिवस वापरा, दूध वाढतंय. 8 दिवस न वापरलं तर दूध कमी होतं आहे अर्धा लिटरनं. अगदी निश्चित डोळ्याला फरक जाणवतो, असा त्याच्यामध्ये दुधाचा फरक पडतो आणि जनावरं पण धष्टपुष्ट राहतात, तयार राहतात आणि कॅल्शियम मिळाल्यामुळे जनावरांची इतर जे काय कॅल्शियम डिफिशियन्सीचे आजार आहेत ते होत नाहीत. अशा प्रकारचा ह्या चुन्याचा फायदा आहे. याच्यामध्ये काय फसवं किंवा खोटा असा काही तो व्हिडिओ नाही आहे. व्हिडिओ चांगलाच आहे, फक्त त्याच्यामध्ये एकच फरक करा की त्यांनी जी वापरलेली फकी पावडर, चुना रंगाऱ्याच्या दुकानातला आणायची पावडर हे न वापरता खडे आणा. त्या भट्ट्या असतात चुन्याच्या, त्यांच्याकडून ते खडे आणायचे, आपण भिजवायची आणि ते चुना एक खनिज आहे. तसंच फॉस्फरसचे एक रॉक फॉस्फेट नावाचं खनिज आहे. पण हे खनिज पचनीय कसं होईल, तर हे पाण्यात टाकल्यावर त्याचं पाणी होतं आणि ते पाणी आमोन्यात टाकले ते जनावरांच्या रक्तामध्ये, पोटामध्ये, रसामध्ये पचलं जातं आहे. खनिजं पचत नाहीत ना, म्हणून तर मिनरल आपण वापरतो. पण हे पचनीय करायचा सोपा मार्ग आहे पाण्यात टाकणे आणि पाण्यापासून ते पाण्याचं द्रवरूप पाणी झालं की ते निवळे आहे आणि त्याच्यामध्ये मुक्त चुना आहे, मुक्त कॅल्शियम आहे आणि ते मुक्त कॅल्शियम तुमच्या पोटात गेलं, गाईच्या पोटात गेलं तर त्याच्यापासून जो फायदा होणार आहे ते आपल्याला होणार आहे. आणि कॅल्शियमची जी कमतरता आहे जनावराच्या दुधामध्ये, जनावरामध्ये, ती कॅल्शियमची कमतरता हा चुना भरून काढतो म्हणजे काढतोच, त्यात काही वांधा नाही. आणि असा ह्या प्रयोग नाही तर हा मी प्रॅक्टिस माझी 4-5 वर्ष झाली मी करतो आहे. प्रत्येकाने करावं, काही अडचण नाही, जरूर करावं, आजमावावं. प्रत्येक नवीन गोष्ट प्रत्येकाने पडताळावी आणि मग त्याचं कमेंट करावे, अनुभव सांगावे, एकमेकाला शेअर करावे, अशी त्यातली एक भावना आहे. त्या माणसाचा शेअर व्हिडिओ चांगलाच आहे, फक्त फक्की वापरू नका, खडे वापरा. भेटूया पुढच्या भागामध्ये.